मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावते आहे. महिला भगिनींचा काळीज चिरणारा आक्रोश. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा समाजाला सरसकट कुणबी नोंदीच्या आधारे आणि सगळे सोयरे या शब्दासह राज्य सरकारने कायदा पारित करून आरक्षण द्यावे या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आता पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलेले आहे. आज सहावा दिवस असताना त्यांनी आपल्या मागण्यावर ठाम राहिल्याने आता महिला भगिनींनी देखील मनोज जरांगे पाटील यांनी सध्या त्यांची परिस्थिती खालावत असल्याने महिला भगिनींचा देखील आक्रोश पाहायला मिळत आहे. पहा नेमकं काय घडलंय.
दादा उठा, दादा उठा, दादा उठा, दादा उठा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्यांदा उपोषण केल्यानंतर राज्य सरकारकडून कुणबी नोंदी शोधण्याचे काम करण्यात आले. या आधारे राज्यात बहुतांश ठिकाणी लाखो कुणबी नोंदी सापडल्या. यामुळे अनेक मराठा बांधवांना ओबीसीतून कुणबी नोंदीच्या आधारे आरक्षण मिळाले. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केल्याप्रमाणे सगळे सोयरे या शब्दासह राज्य सरकारने कायदा पारित करून मराठ्यांना सरसकट आरक्षण द्यावे यासाठी आता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि या जे कायद्यात रूपांतर करण्यासाठी थेट त्यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केले. मात्र आज सहावा दिवस आला असताना मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत असताना महिला भगिनींनी थेट आक्रोश करण्यास सुरुवात केली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.